नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जया tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुमच्यासाठी रात्रीच्या जेवणात बनवण्यासाठी खास असा बेत घेऊन आले आहे. चला तर मग करूया. मी एक वाटी तुरीची डाळ घेतली. तुरीची डाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये आपण ही वाफून घेऊया. तुरीची डाळ टाकल्यानंतर कुकरला स्वादानुसार मीठ वापरायचे आहे, अर्धा चमचा हळद आणि कुकरच्या शिट्ट्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. वरणाला काढतो तशी त्या प्रकारे डाळ शिजून घ्यायची आहे आपल्याला. 3 शिट्ट्या झाल्यावर कुकर बंद करा. आता मी बट्टी करण्यासाठी गव्हाचं पीठ घेतले 1 वाटी. ही बट्टी अगदी झटपट बनते आणि शिवाय वाफवायची देखील गरज नाही. स्वादानुसार मीठ टाकायचं त्यामध्ये. मी एकच वाटी करते, मी साधारण 2 माणसासाठी ही बट्टी करत आहे. 2 चमचे बेसन पीठ आणि साधारण 3 चमचे मी रवा घेतला आहे. झटपट पीठ इन्स्टंट बट्टी दाखवते तुम्हाला मी. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे गावरान तुपाचा मोहन टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपण खाण्याचा सोडा, चिमूटभर खाण्याचा सोडा वापरणार आहोत. अगदी थोडा वापरायचा आहे, पाव चमचा, सॉरी चिमूटभर नाही, पाव चमचा वापरायचा आहे. त्यानंतर आपण हे सगळं जिन्नस एकत्र करून घेऊया आणि 2 चमचे दही. अशा प्रकारे बट्टी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप खमंग टेस्टी होते आणि झटपट देखील होते. ज्या दिवशी आपल्याला भाजी पोळी खाण्याचा कंटाळा आला असेल त्या दिवशी हा चमचमीत बेत नक्की करा आणि तुम्ही तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हा डो तयार करून घ्यायचा आहे. बघा, अगदी पोळीला मिळतो तसा सैलसर मळायचा नाही, त्यामध्ये रवा असल्याने थोडा घट्टच होईल तो. आणि हे 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं. त्याने काय होईल, रवा छान फुलून येईल. इकडे कुकर देखील छान गार झाला आहे आपल्याला आपला. आता आपण ही डाळ घोटून घ्यायची आहे. त्यानंतर वरणाला फोडणी देऊया. मी कढईत तेल घेतले, 2 चमचे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये 1 चमचा मोहरी वापरणार आहोत, 1 चमचा जिरे. फोडणीमध्ये आपण आवडीनुसार मसाले टाकले तरी काही हरकत नाही. मी साधंच वरण करणार आहे. आणि अर्धा चमचा हिंग, 10-12 लसणाच्या पाकळ्या मी कापून टाकल्यात, बारीक चिरून टाकल्यात, तुम्ही ठेचून देखील टाकू शकतात. त्यानंतर चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने, हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. मिरची परतल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो परतून झाला की आपण त्यामध्ये गरम मसाला वापरायचा आहे. हे मसाले तुम्ही कमी जास्त प्रमाणात तुमच्या आवडीनुसार वापरले तरी काही हरकत नाही. मी बाकी कोणतेही मसाले वापरणार नाही इथे. तुम्ही हवं असल्यास लाल तिखट देखील वापरू शकतात. आता त्यामध्ये आपण घोटलेलं वरण टाकायचं आहे, डाळ.
आणि थोडे पाणी टाकून आपल्याला कितपत घट्ट हवे आहे वरण तसे करायचे आहे. हे छान घोटून घेऊया आपण हे वरण. आता मंद गॅसवर आपल्याला वरण छान उकळून घ्यायचं आहे. मी डाळ शिजताना मीठ टाकले त्यामुळे मिठाचा वापर करणार नाही. इकडे बट्ट्यांचं पीठ देखील रेडी झालं आहे, आपलं अर्धा तास झाला आहे. आता हे पीठ छान हाताने पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे बघा आणि त्याचे छोटे छोटे बॉल तयार करायचे आहेत. अगदी आवडीनुसार करा, पण शक्यतो छोटेच करा, कारण की छान आतपर्यंत शिजले गेले पाहिजे म्हणून. आणि पूर्ण चोळून बॉल तयार करायचे नाही, आपल्याला मध्ये थोडी पोकळ जागा ठेवायची आहे. असे केल्यास त्याला छान लेयर पडतील बघा. या प्रकारे फोल्ड करून करा, बाकी त्याला चिकन वगैरे काही करायचं नाही. इकडे वरणाला देखील छान उकळी फुटली बघा. आता आप्पे पात्र घेऊन आपण आप्पे पात्राला ग्रीस करून घेऊया. जनरली आपण बट्टी इडलीच्या स्टँडमध्ये वाफवतो किंवा स्टीमरमध्ये वाफवतो. मी तुम्हाला आज आप्पे पात्रातली इन्स्टंट बट्टी दाखवणार आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे सगळे बॉल आपण आप्पे पत्रात ठेवूया. साधारण 12 बॉल झाले बघा एक वाटी पिठामध्ये. आणि वरून देखील त्याला आपण तूप किंवा तेल लावायचं आहे प्रत्येक बट्टीला. आणि गॅसची फ्लेम इथं लक्षात असू द्यायची आपल्याला, ही मंदच हवी, कारण की बट्टी ही आतपर्यंत शिजली गेली पाहिजे, कारण की आपण ती नंतर तळणार नाही होत. 10 मिनिटांनी मी झाकण खोलून घेतलंय. 10 मिनिटांनंतर आपल्याला पलटी करायची आहे. इथे गॅसची फ्लेम कमी होती म्हणून मी 10 मिनिट सांगितले. बघा किती छान चिरा पडल्या आहेत बट्टीला मस्त. अशाच भेगा पडायला हव्या म्हणजे आतपर्यंत छान शिजली जाते. आता पुन्हा मी 5 ते 7 मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहे बट्टी पलटी केल्यानंतर. बट्टी शिजल्यानंतरच छान लागते, त्यामुळे इथे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आपल्याला. मंद गॅसवरच छान भाजून घ्यायची आहे ही बट्टी. आता शिजली की नाही आपण चाकूच्या साहाय्याने चेक करूया. चाकू हा क्लीन आला की समजून घ्यायची आतपर्यंत आपली बट्टी छान शिजली आहे बघा, अगदी कुरकुरीत झाली आहे. तुम्हाला मी तोडून देखील दाखवते एक बट्टी आतपर्यंत शिजली आहे की नाही बघा, खूप छान शिजली, अगदी झटपट होते ही दालबट्टी, नक्की ट्राय करा. आता मी एका बाउलमध्ये तूप घेत आहे.
तुपामध्ये एक एक बट्टी छान बुडवून घ्यायचे. इथे बट्ट्या गरम आहे त्यामुळे मी तूप वितळलेले घेतले नाही. सर्व करताना आपल्याला अशा प्रकारे सर्व करायचे आहेत. तुपात घोळून घ्यायच्या आहेत या बट्ट्या. खूप टेस्टी होती ही दाल बट्टी, नक्की ट्राय करा. तसेच माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपण वरण सर्व करून घेऊया. ज्या दिवशी आपल्याला भाजी पोळी खाण्याचा कंटाळा आला त्या दिवशी ही दाल बट्टी रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल. या मंडळी गरमागरम दाल बट्टी खायला. आता त्यावर आपण साजूक तुपाची धार टाकणार आहोत. एक रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.